मराठा कार्यकर्त्यांचं होतं आरक्षणासंदर्भात. सध्या महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात आणि बीडमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्यात राज ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर सर्वच पक्षातले तरुण मराठा कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. सगळ्याच पक्षात मनसेचेही लोक असू शकतात, कारण हे जे आंदोलन आहे मराठा आरक्षणासंदर्भात हे पक्षविरहित आहे. जेव्हा या संदर्भात मोठे मोठे मोर्चे निघाले, लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, त्यात तेव्हाचे आमचे शिवसेनेचे मंत्री असतील, मग अजित पवार असतील, शिवसेनेचे मंत्री, आमदार, पदाधिकारी, congress चे असतील, भाजपचे असतील, हे सगळे एकत्र होते, मोर्चात पुढे असायचे. आता सुद्धा या आंदोलनामध्ये कदाचित बीडला शिवसेनेची ताकद जास्त असेल, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेचे कार्यकर्ते पुढे दिसले असतील, पण ते सगळ्यांचं एक आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही, हे मी आता तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो. मी असं म्हणत नाही की त्यात आमचे कार्यकर्ते नसावेत, शंभर टक्के असतील, पण ते आंदोलन पक्षाचं नव्हतं किंवा ती पक्षाची भूमिका नव्हती, त्यात सर्वच पक्षाचे प्रमुख लोक त्यात उपस्थित होते.
यानंतर मनसेच्या नेत्यांनी देखील शिवसेनेला इशारा दिलाय की तुमचे देखील दौरे.
बघा, प्रश्न असा आहे, ते आंदोलन कोणी केलं हे आधी समजून घ्या. धमक्या इशारे देऊ नका, धमक्या इशारे देऊ नका, ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, महाराष्ट्र द्रोह्यांना द्या. मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका, शिवसेना पक्षप्रमुखांची भूमिका सांगतोय. जे घडलं बीडमध्ये, जे राज ठाकरे यांच्या गाडीवर ज्या सुपाऱ्या टाकल्या असं म्हणतात, तेव्हा आम्ही दिल्लीत होतो सगळे, आम्ही माहिती घेतली, तेव्हा त्या आंदोलन किंवा पक्षाचं आंदोलन असं म्हणून आम्हाला त्याचा स्वीकार करता येणार नाही. राजकारणामध्ये ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि त्या भूमिकांना जर कोणाचा विरोध असेल तर निषेध करण्याचा अधिकार आहे. निषेधाच्या पद्धती वेगळ्या असतात. महाराष्ट्रातलं वातावरण ज्या पद्धतीने बिघडलं जातं आहे किंवा बिघडवलं जातं आहे ते पाहता भविष्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी या विषयावर संयम पाळणं गरजेचं आहे.
ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंची जी सभा होते त्या अगोदर बॅनर लागले.